अभिनव कला महोत्सव दोन हजार पंचवीसचे हे तिसरे वर्ष. जिल्हा आर्टिस्ट अभिनव सहकारी संस्था मर्यादित यांच्या वतीने Solapur शहर व जिल्ह्यातील विविध कलाकारांचे चित्र व शिल्प प्रदर्शनाचे आयोजन Hutatma Smriti Mandir पार्किंग परिसरात करण्यात आले आहे. यावेळेस या प्रदर्शनामध्ये एकूण जवळपास तीनशे चित्रशिल्पही पाहायला मिळाले. या प्रदर्शनात एकूण सत्तावीस स्टॉल लागले आहेत. यात अडीचशे चित्रे आणि पन्नास शिल्पे पाहायला मिळत आहेत. एकूणच या प्रदर्शनात चाळीस चित्रकारांनी सहभाग घेतल्याचे सांगण्यात आले. यावेळी नवीन चित्रकारांना एक व्यासपीठ मिळावे यासाठी हे प्रदर्शन भरवण्यात आले असल्याची माहिती संघाचे अध्यक्ष विठ्ठल मोरे यांनी जनक्रांतीला दिली. तसेच या प्रदर्शनाला जागतिक कीर्तीचे चित्रकार सचिन खरात यांनी आवर्जून उपस्थिती लावली. यावेळी त्यांनी सोलापूरकरांना हे प्रदर्शन नक्की पहा आणि या प्रदर्शनातून जेवढी खरेदी करता येईल तेवढी खरेदी करा असे आवाहन केले.
हा, मी विठ्ठल मोरे, Solapur जिल्हा अभिनव आर्टिस्ट सहकारी संस्थेचे अध्यक्ष आहे. आमच्या संस्थेच्या माध्यमातून हा जो अभिनव कला महोत्सव आम्ही मागील तीन वर्षापासून आयोजित करतो आहे, त्याचा मुख्य हेतू असा आहे की Solapur जिल्ह्यात आणि शहरातील सगळे आर्टिस्ट म्हणजे चित्रकार, शिल्पकार, कमर्शियल आर्टिस्ट आणि ग्राफिक प्रिंटर्स हे सगळे एकत्र यावे, त्यांनी त्यांची कला Solapur आतल्या आणि बाहेरच्या लोकांना सादर करावी, दाखवावी आणि त्या कलेतून त्यांना आर्थिक उत्पन्न व्हावं, त्यांची कलाकृती विकली जावी आणि त्या विक्रीतून त्यांचा जो काही पुढचा कलाप्रवास आहे तो कलाप्रवास व्हावा या हेतून ही संस्था निर्माण केलेली आहे.
नमस्कार, मी अ, चित्रकार सचिन खरात. अ, Solapur आत अ, अभिनव या महोत्सवाला आजपासून सुरुवात झाली आणि मी जस्ट इथे भेट द्यायला गेलो आणि खूप छान असा एक अ, सुंदर एक्सपिरियन्स मला इथे बघायला भेटला. नवोदित कलाकार अ, दिसत आहेत तिथे आणि खूप छान असं काम मला बघायला भेटतं. Solapur आत ही अ, लोकांना पर्वणी आहे की लोकांनी येऊन इथं बघितलं पाहिजे आणि नुसतं न बघता ही चित्र विकत घेतली पाहिजेत आपण, कारण आपल्या Solapur च्या चित्रकारांचं कौतुक आपण केलं पाहिजे. Because ह्या सगळ्या गोष्टी चित्रकार करतात, त्यांना उदरनिर्वाहासाठी कलर्स, कॅनव्हास किंवा अ, जे काही मटेरियल्स लागतं ते अ, पैशाशिवाय अ, मला असं वाटतं की फ्री ऑफ कॉस्ट कोणी देत नाही. सो मला असं वाटतं की हे जे नवोदित कलाकार आहेत त्यांना आपण मोठं केलं पाहिजे. आपल्या Solapur आतल्या मातीतली ही जी चित्रकार लोकं आहेत या लोकांना आपण सपोर्ट करून यांची चित्र आपण फुल न फुलाची पाकळी देऊन यांच्यांना थोडंसं अ, बळ दिलं पाहिजे आणि यांना व्यावसायिक दृष्टिकोनातून पुढे यांना अ, यांना फार मोठं बळ देऊन यांना पुढे पाठवणं गरजेचं आहे. मुंबई, पुणे, हैदराबाद, बेंगलोर अशा मेट्रो सिटीमध्ये एक्झिबिशन होत असतात आणि तिथली लोक त्यांच्या तिथल्या जवळच्या किंवा त्यांच्या आजूबाजूच्या कलाकारांना फार अ, चित्र त्यांची विकत घेऊन त्यांना जिवंत ठेवतात. मला असं वाटतं सोलापूरकरांनीही असंच केलं पाहिजे.